आता गौरी गणपती या हिशोबाने मला अगदी आठ दहा रुपयापासून रेंज चालू होते गौरी गणपती.
ओ वाव.
आणि मला अख्ख्या मिनिटं भारतात कुठेही मिळू शकणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही नसणारे जे मेखले आहेत गोटा चांदीमधले, हे सुद्धा आपल्याकडे वजनावर अवेलेबल आहे.
आहे. आता आपण खास गोटा चांदी विभागामध्ये क्वांटिटी बघत आहोत. हे जे सरांच्या मागे वेगळ्याच पॅटर्न मध्ये परशु आहे आणि वाव.
वर्ष अवेलेबल आहे. त्यामध्ये आपल्याकडे चार साईज अवेलेबल आहे.
वाव.
ही गणपतीची शाल अवेलेबल आहे.
ओके.
दुर्वामध्ये तुम्हाला गोल्डन सिल्वर मिळेल. हा तुम्हाला वीस रुपयापासून चालू होता.
सर्वात प्रथम लोकेशन सांगते. बिल्डिंग मध्ये आहे पहिल्या मजल्यावर प्रेरणा आभूषण. हा जो रस्ता आहे हा येतो मिठगंज पोलीस चौकीपासून सरळ पुढे जाणारा रस्ता आणि मी बोटाने खुणवते तिथं आहे मिठगंज पोलीस चौक. वॉकिंग डिस्टन्सवर आहे प्रेरणा आभूषण. चे स्वागत आहे. आज आपण गुरुवार पेठेमध्ये असलेल्या प्रेरणा आभूषण या शॉपला भेट दिलेली आहे. पुण्यातील सर्वात मोठे साडेतीन हजार स्क्वेअर फूट मध्ये असलेले हे इमिटेशन ज्वेलरीचं शॉप आहे, जिथे तुम्हाला वन रूफ मध्ये सर्व प्रकारची ज्वेलरी उपलब्ध राहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला रेग्युलर ज्वेलरी सोबतच येणाऱ्या गौरी गणपतीसाठी लागणारी सर्व ज्वेलरी, गिफ्टिंग आयटम आणि शॉपसाठी लागणारी सर्व व्हरायटी आणि घोटा चांदी यामधली सर्व पॅटर्न तुम्हाला एकाच छताखाली, ते पण होलसेल पेक्षाही अगदी होलसेल भावामध्ये खरेदी करता येणार आहे. आपण थोडस आपल्या सरांसोबत बोलून घेऊया जे आपले अं, नमस्कार सर, आपल्या फॅमिलीला काय सांगू इच्छिता?
नमस्कार, मी नितीन चव्हाण. प्रेरणा आभूषणची सुरुवात होऊन अठ्ठावीस वर्ष झालेली आहेत. सगळ्यात प्रथम मी आपल्या सगळ्या व्ह्युअर्सचं मी अभिनंदन करतो की त्यांनी आमच्याला रिस्पॉन्स देऊन दुकानामध्ये येऊन खरेदी केलेली आहे. त्यांनी असंच प्रेम दाखवत राहावं. आम्ही ह्यावेळेस स्पेशल तुमच्याकरता घेऊन आलेलो आहोत गोटा चांदीमधल्या असंख्य व्हरायटी, त्यानंतर गौरी गणपतीच्या दागिन्यांमध्ये असलेल्या असंख्य व्हरायटी अतिशय योग्य किमतीमध्ये तुम्हाला प्रेरणा आभूषणमध्ये मिळणार आहेत. गौरी गणपतीचे दागिने कुठेही खरेदी करण्यापूर्वी एकदा प्रेरणा आभूषणला नक्की व्हिजिट करा आणि खरी होलसेल प्राइस काय असते ही समजून घ्या.
नक्कीच सर.
त्याच्याबद्दलचे डिटेल्स तुम्हाला भाऊ माझा सांगेलच.
ओके.
आपली खासियत म्हणजे गोटा चांदी पायल आणि आपल्या इतके कमी रेट आणि बेस्ट क्वालिटी तुम्हाला अख्ख्या मिनिटं भारतात कुठेही मिळू शकणार नाही. आपला गोटा चांदीचा होलसेलचा रेट फक्त अठराशे रुपये किलो आहे. जर तुम्ही पाच किलोपर्यंत घेतलं, पाच किलो माल, तर आपण सतराशे पन्नास लावतो आणि अगदी दहा किलो माल घेतला तर आपण सतराशे रुपये रेटनी गोटा चांदी पायल देतो. त्याचप्रमाणे अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही नसणारे जे मेखले आहेत गोटा चांदीमधले, हे सुद्धा आपल्याकडे वजनावर अवेलेबल आहे. ह्या डिझाईन फक्त चांदीमध्ये येतात, त्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे लहान मुलांचे रोळ, हे जोडवे, फेरवे, त्यानंतर असलेले मोठे रोळ आणि ह्या भरपूर साऱ्या ह्या पट्ट्या, ह्या सगळ्या आपल्याकडे किलोमध्ये अवेलेबल होतील. हे मेखले आहेत, हे कॉम्बो म्हणतो आम्ही, त्यामध्ये आपल्याकडे full stock any time available असतो. त्याचप्रमाणे आपले जे रेग्युलर मेखले आहेत, हे आम्ही पीसवरती आम्ही देतो. ह्यात सुद्धा आमच्याकडं भरपूर स्टॉक एनी टाईम अवेलेबल असतो आणि हव्या तेवढ्या डिझाईन अवेलेबल असतात.
इथे बघा, तुम्ही बघत असाल सर्व बाजूनी तुम्हाला अशा प्रकारे मॉलमध्ये जसा डिस्प्ले केलेला आहे तसा डिस्प्ले आहे. यानंतर आपल्याकडे अगदी छोट्यात छोटी व्हरायटी अशा पद्धतीने दिलेली असते. त्याच्या मागे तुम्हाला एम आर पी दिलेली असते आणि तुम्हाला यामध्ये मार्जिन किती, तुम्ही नवीन ठिकाणी जर बिझनेस सुरू केला असेल तर तुम्हाला कोणत्या पद्धतीची व्हरायटी खरेदी करावी लागते, हा सर्व सल्ला आपल्याला इथं अगदी व्यवस्थित दिला जातो, ज्यामुळे तुमचा बिझनेस सेटल होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. आता आपण खास गोटा चांदी विभागामध्ये क्वांटिटी बघत आहोत. हे जे सरांच्या मागे तुम्ही जे पैंजणचे प्रकार बघता आहात आणि सगळे वेगवेगळे आहेत, म्हणजे असं नाही की एकच पॅटर्नची सगळी व्हरायटी नाहीये, प्रत्येक डिझाईन वेगळी, अगदी बारीक बारीक डिझाईन पासून तुम्हाला ब्रॉड जास्तीत जास्त जाड डिझाईन सुद्धा खरेदी करता येणार आहे आणि ती सुद्धा अगदीच वजन काट्यावर ठेवून, म्हणजेच किलोच्या भावामध्ये.
या सर्व या सर्व व्हरायटी आहेत.
आपल्याकडे बघा बिचवे मध्ये पण अशी सुंदर व्हरायटी आहे. डब्यामध्ये असं सगळे व्हरायटी कलर रेंज अवेलेबल राहणार आहे.
पूजा थाळीच आहे,
वस्तू
पूजा करता लागणार आहे सर, पूजा थाळी आहे.
पूजा सेट, पूजा, हा पूजा थाळी, हा पूजा सेट.
पूजा थाळी
तर इथे आहे बघा पूजा सेट, ज्यामध्ये तुम्हाला सिल्वर आणि गोल्डन अशा दोन पॅटर्न मध्ये व्हरायटी बघायला मिळणार आहे. क्वालिटी बेस्ट असणार आहे, विक्रीसाठी नक्कीच तुमचा दाम दुप्पट फायदा होणार आहे. इथे आपण काही रेट जाणून बुजून सांगत नाहीत, याचं कारण म्हणजे आपल्या इथं जे कस्टमर आहेत जे आपल्या इथून खरेदी करतात पुढे त्यांना विक्री करायला जड जाऊ नये रिटेल विक्री करताना, म्हणून तर इथे समयांची पण व्हरायटी असणार आहे बघा अशा पद्धतीने. हे मात्र वजनावर नसणार आहे, हे पर पीस प्रमाणे आपल्याला खरेदी करावं लागणार आहे. आपल्या इकडे अशा प्रकारे मीनाकारी चौरंग पण आहे, यामध्ये सायझेस अवेलेबल आहेत सर?
त्यामध्ये तीन साईज अवेलेबल होते तुम्हाला.
अच्छा, म्हणजे आपल्याला मोठ्यात मोठ्या साईज पर्यंत
मोठ्यात मोठा म्हणा तरी बारा इंचाचा येतो त्यात.
बारा इंचाचा येतो. तर यानंतर थाळीमध्ये पण अगदी तुम्हाला दोनशे किती आहे?
थाळी दोनशे ऐंशी पासून चालू होतात, ते अगदी तुम्हाला साडेसातशे पर्यंत आपल्याकडे पूजा थाळी अवेलेबल आहे.
ओके
आणि हे सगळे होलसेलचे रेट आहेत, रिटेलला हे रेट लागत नाही.
ओके,
आता मी जे काय सांगतो अगदी सगळे होलसेल जे पुढे विक्री करतायत त्यांच्याकरता आहे.
बरोबर,
आपण रिटेल सुद्धा देतो, पण थोडीफार प्राइस तुम्हाला प्लस करून
पुढं मागं होणार आहे. वेगळ्याच पॅटर्न मध्ये परशु आहे आणि याची साईज आहे साधारण किती असणार आहे सर ही?
ही दहा इंच आहे, दहा बारा इंच आहे.
परशु आणि त्रिशूल.
यामध्ये आपल्याकडे अगदी दोन इंचापासून परशु अवेलेबल आहे.
वाव,
हे परशु आहेत, त्यामध्ये त्रिशूळची पूर्ण व्हरायटी, त्यामध्ये सगळे साईज अवेलेबल राहतील आपल्याकडे.
ओके,
त्यानंतर हे गजांत लक्ष्मी जे आहेत, जे वास्तुशास्त्र, त्यामध्ये आपल्याकडे चार साईज अवेलेबल आहे.
वाव,
हे गणपतीची शाल अवेलेबल आहे, यामध्ये पण साईजेस आहेत. गणपतीचे हा जानवं आहे गोल्डन पॉलिशिंग.
गोल्डन मध्ये.
त्यानंतर हे मोदकची व्हरायटी आहे, त्यामध्ये गोल्डन सिल्वर दोन्ही येतील.
ओके,
हे मूषकमध्ये आपल्याकडे चार व्हरायटी आहे.
ओ ओके,
दुर्वामध्ये तुम्हाला गोल्डन सिल्वर मिळेल.
जास्वंदमध्ये तुम्हाला तीन साईज येतील. ही गणपतीची सोंड आहे आणि ही गणपती सुपारी पान, पानमध्ये पण साईज अवेलेबल राहतील.
ओके.
त्यानंतर केवडा पान आहे, केळीच्या पानामध्ये तीन साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि Plus ही फळांची डिश ही ती सुद्धा आपल्याकडे आहे.
Okay. Basket, okay.
त्यानंतर हे देवदास दिवे वगैरे हे सगळं टोटल गणपती करता जे लागणारे आयटम आहेत ते आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्लस आपल्याकडे जे गणपतीला आता हातात घालण्याचे किंवा गौरी करता फोल्डिंगमध्ये जो तोडा चालतो तो सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओ.
हा तुम्हाला अगदी ह्या पद्धतीने आपल्याकडे अवेलेबल आहे फोल्डिंगमध्ये.
ओके.
हा तुम्ही पायातही घालू शकता, गौरीच्या किंवा हातामध्ये पण घालू शकता. ह्यामध्ये आपल्याकडे गोल्डन आणि सिल्वर हे दोन्ही ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
त्या तुम्हाला आपण इन्व्हाइट केलेलं आहे ते आपण गौरी गणपतीचे दाखवणे दागिने दाखवण्यासाठी. हे सर्व मोत्यांचे दागिने आहेत आणि याच्या प्राइस अगदी सरप्रायझिंग प्राइस असणार आहे. अगदी तुम्हाला अगदी होलसेल सांगायपर्यंत हा मोठा हार आपल्याकडे फक्त एकशे पन्नास रुपये होलसेल करता अवेलेबल.
ओ.
हा अगदी पूर्ण लॉंग अगदी गणपती किंवा गौरी करता हा फक्त दोनशे पन्नास मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. तिथपासून अगदी मोत्यांच्या अगदी शंभर सव्वाशे पासून लॉंग हार सगळे अवेलेबल आहे. हा अगदी मोठा गणपती करता असलेला हार हा फक्त आपल्याकडे अडीचशे रुपयाला अवेलेबल आहे. आता तुम्ही मार्केट काही मुंबई कुठेही फिरला तरी हा रेट मिळणार नाही. हा ट्रिपल सेट आहे, हा फक्त आपल्याकडे तीनशे रुपयाला अवेलेबल आहे. हा गौरी किंवा गणपती दोन्हीला चालू शकतो. हा आपल्याकडे तीनशे पन्नास मध्ये अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे हे सगळं मोहनमाळ, बोरमाळ, कंठीमाळ हे सगळे आपल्याकडे अवेलेबल आहे. लक्ष्मी हारमध्ये तुम्हाला आपल्याकडे तीन ते चार साईज येतील. त्यामध्ये पेंडलवाले आहेत, बोरमाळ आहे, मोहनमाळ आहे, प्लस हे सर्व असलेले मोत्यांचे आपले जे आपण आधी पण दाखवले होते ते सर्व तर आहेतच आयटम. त्यामध्ये हे अजून आम्ही ॲडिशन केलेलं आहे कलर बीड्समध्ये असलेले चिंचपेटी मोत्यांची, हे आपल्याकडे होलसेलमध्ये फक्त चाळीस रुपयाला अवेलेबल आहे.
वाव.
त्यानंतर आता ट्रेंडिंगमध्ये असलेले हे सगळे हा मोती कॉम्बो सेट हा आपल्याकडे शंभर रुपयामध्ये अवेलेबल आहे. होलसेल करता सांगतोय प्राईस. हा पूर्ण गौरी गणपती अगदी बाजूबंदपासून सगळा सेट अवेलेबल आहे.
ओके.
एकशे वीस, एकशे सत्तर. त्यानंतर हे गोल्डन सगळे हार. त्यानंतर आता स्पेशली असलेले हे आयटम हे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असलेलं आयटम आहे. हे तुम्हाला मार्केटमध्ये मिळणारही नाही आणि बघायलाही मिळणार नाही. हे आपल्याकडे अगदी पूर्ण अगदी एकच सेट घातला ते पूर्ण गौरी अगदी भरून जाईल असं आहे. फक्त एकशे पन्नास रुपये पीस आहे. हा मंगळसूत्रासहित आहे, खाली लक्ष्मी पेंडल येईल, त्यानंतर राणी हार येईल, लक्ष्मी हार सुद्धा येईल. हा तुम्हाला एकशे सत्तर रुपयाला अवेलेबल आहे. त्यानंतर ह्यामध्ये कलर्स येतील तीन. हा सुद्धा आपल्याकडे एकशे पन्नास मध्ये आहे. त्यात मंगळसूत्र, राणी हार पासून सगळे अवेलेबल आहे. आता असलेला अवेलेबल हा चंद्रहार, तर ह्यामध्ये आपल्याकडे मोतीवाला चंद्रहार, त्यातलंच हे मंगळसूत्र, कानातल्या टॉप्स आणि सात लाईन हार, हा सगळा मिळून फक्त तुम्हाला दोनशे पन्नास, त्यातला हा दोनशे वीस ला आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर त्याचप्रमाणे असलेले कोल्हापुरी साज आणि त्यानंतर ही दोरी मंगळसूत्र जे आता आपण आज बघितलं, हे सर्व गोंड्यावाले आयटम आहे. त्यामुळे तुम्हाला अगदी परिपूर्ण रेंज अगदी अनगिनत व्हरायटी अवेलेबल आहे. आता हँगिंगला जागा एवढीच असल्यामुळे आम्ही एवढे लावलेले आहे. टाईपचे जे सिंगल आहेत, ज्यांना कॉम्बो नको असेल, हे अगदी आपल्याकडे चाळीस रुपयापासून अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्हाला अगदी लक्ष्मी हारमध्ये लहान मोठे पुतळी हार, जे जुने पारंपरिक हे पुतळी हार येतात, ह्या टाईपमध्ये सगळे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके,
अगदी गौरी तुमच्या घरची आम्ही सजवायला अगदी रेडी आहोत. आता एवढी व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. ते सुशी ह्यामध्ये अगदी पन्नास साठ रुपयापासून आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे गादीवाली जे पारंपरिक येते पिढी त्या टाईपमध्ये, त्यामध्ये पेंडल वेगवेगळे व्हरायटी येतील. ह्यामध्ये तुम्हाला पूर्ण स्टॉक अवेलेबल मिळेल. त्यानंतर आपण जे कोल्हापुरी साज मगाशी पाहिला, ह्या टाईपमध्ये कोल्हापुरी साज आहेत. ह्यात सुद्धा तुम्हाला डिझाईन पॅटर्न भरपूर मिळतील.
वाव,
ह्यामध्ये कॉम्बो सुद्धा येतील. कॉम्बो म्हणजे छोटा आणि मोठा एकसारखा येतो तो.
ओके
त्यानंतर हे ह्या टाईपमध्ये कोल्हापुरी साज हाही आपल्याकडे अवेलेबल आहे. हा आपला असलेला पारंपरिक कोल्हापुरी साज हा सुद्धा अवेलेबल आहे. असलेले हे गौरी गणपतीचे मुकुट, ह्यामध्ये सुद्धा आपल्याकडे व्हरायटी भरपूर अवेलेबल आहेत. तर अगदी तुम्ही येऊन अगदी गौरी कशी सजवायची हा फक्त विचार करावा लागेल. बाकी त्यानंतर अजून एक खूप आता ट्रेंडिंग असलेला आमच्याकडचा आयटम म्हणजे हा पूर्ण सेट अगदी साऊथ इंडियन सेट आहे. हा गौरी करता एक खूप छान दिसतो.
ओके.
यामध्ये कमरपट्टा, शॉर्ट सेट, लॉंग सेट हा सगळा मिळतो आणि ह्यात सुद्धा तुम्हाला अगदी भरपूर व्हरायटी आणि क्वांटिटी अवेलेबल आहे आपल्याकडे.
इथे बघा, तुमची नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला ज्वेलरी ज्वेलरी दिसणार आहे आणि मॉल सारखी खरेदी आहे, त्यामुळे डिस्प्ले एकदम व्यवस्थित लावलाय, झटपट खरेदी होते. तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेरून जरी येत असाल तर तुमची एका दिवसात खरेदी होऊन तुम्ही परत रिटर्न जाऊ शकणार आहात. आणि अगदी लो प्राइस पासून आपल्याकडे प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी एकाच छताखाली खरेदी करता येणार आहे.
त्यानंतर हे खोपा जे आपण म्हणतो, खोप्यामध्ये तुम्हाला पूर्ण रेंज अगदी लहानपासून मोठ्यापर्यंत सगळे अवेलेबल आहे. आपण कसं एक एक आयटम दाखवत गेलो तर अख्खा दिवस हे व्हिडिओ पुरणार नाही, एवढी व्हरायटी आहे आपल्याकडे. नथमध्ये तुम्हाला आपले मोत्यामध्ये हे अवेलेबल आहे आणि त्यामध्ये प्लस आपली एडी वगैरे जी रेंज आहे ती आपली प्रीमियम झोनमध्ये आहे, ती आपण ती कव्हर करूया. पण नथीमध्ये पण आमच्याकडे प्रचंड व्हरायटी अवेलेबल असते एनी टाईम.
स्टार्टिंग प्राइस काय असेल सर नथीमध्ये आपल्याकडे?
नथ अगदी तुम्ही म्हणाल तर आता गौरी गणपती या हिशोबाने मला अगदी आठ दहा रुपयापासून रेंज चालू होते गौरी गणपती आणि चांगल्या क्वालिटीची.
ओ वाव, अशा आपल्याकडे नेकलेसेस पण आहेत बघा शॉर्ट्स मधले. वाव,
त्यानंतर इथे आपल्या कमरपट्ट्याची रेंज अवेलेबल आहे आपल्याकडे सगळी.
ओके
मोत्यांपासून अगदी लक्ष्मी वगैरे जे जुन्या टाईप येतात हे सगळे ट्रेंडिंग आहेत.
ओके,
तर कमरपट्टे पण तुम्हाला अगदी आपल्याकडे होलसेलमध्ये अगदी पस्तीस चाळीस रुपयापासून अवेलेबल होतात.
ओ
आणि आता आम्ही गौरी करता खास हे आता टेम्पल जे आहेत मंगळसूत्र चार लाईनचे, याचे आम्ही अगदी प्राइस अगदी कमी ठेवलेले आहेत.
ओके,
आता आम्ही होलसेल करता फक्त तीनशे ऐंशी रुपयात मंगळसूत्र देतो. ही चॅलेंजिंग प्राइस आहे. अख्ख्या तुम्ही पुन्हा मुंबई कुठे जरी गेला तरी ही प्राइस मिळणार नाही, एवढी आम्ही गॅरंटी देतो.
तीनशे ऐंशी मध्ये.
तीनशे ऐंशी होलसेल करता रेट आहे, रिटेल करता हा नाही.
ओके,
प्लस आता हे ट्रेंडिंग हे अकरा लाईन वगैरे जे हार आहेत गौरी करता, अगदी तिथपासून अगदी साही हार पर्यंत हे पाहताय तुम्ही.
ओके, हा,
अगदी ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला अगदी अनगिनत व्हरायटी अवेलेबल आहे आपल्याकडं.
नजर जाईल तिथपर्यंत व्हरायटी.
तिथपर्यंत अगदी चिंचपेटी अगदी तुम्हाला आमच्याकडे पंचवीस रुपयापासून चिंचपेटी चालू होते, ती अगदी पन्नास साठ रुपयापर्यंत रेंज जाते. त्यानंतर हे साऊथ इंडियन हे जे आहे टोटल आयटम, हे सेम गोल्ड टाईप येतात, हे आपल्याकडे अवेलेबल. ह्यामध्ये सुद्धा पूर्ण व्हरायटी आहे. चंद्रहारमध्ये कॉम्बो सेट आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके, यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे सर?
हे अगदी लोएस्ट प्राइस, अगदी ह्यामध्ये मला एकशे पाच रुपये कॉम्बो पासून चालू होतं डबल.
ओके,
हां, एकशे पाच पासून तुम्हाला ह्यामध्ये जास्त हेवी रेंज नाही, ह्यामध्ये एकशे तीस एकशे चाळीस पर्यंत एंड आहे होलसेल.
वा, म्हणजे तुम्ही
आणि अगदी लहान सेट म्हणाल तर अगदी हे पन्नास रुपयाला फक्त आपल्याकडे नेकलेस अवेलेबल आहे.
ओके, अशा पद्धतीचे.
हां, Only fifty rupees.
ओ, पन्नास रुपयापासून
हो, पण हे होलसेल प्राइस आहे, रिटेलचे प्राइस नाहीत.
कमीत कमी पाच हजाराची खरेदी करणं गरजेचं आहे, ते पण एकाच पीस मधले सहा सहा व्हरायटी खरेदी करणं, म्हणजे सिंगल सिंगल पण नाही.
त्यानंतर हे गौरी करता लागणारे हे कांचनमध्ये आपल्याकडं कमीत कमी पंधरा ते वीस व्हरायटी अवेलेबल आहेत यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे. त्यानंतर तुम्ही
यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस असेल सर?
यामध्ये स्टार्टिंग तीस रुपयापासून चालू होतं आपल्याकडे, यामध्ये थर्टीपासून चालू होतात आणि घ्याल तशी रेंज आहे अगदी.
ओ
दागिना ठुशी आपण कोल्हापुरी ठुशी म्हणतो, यामध्ये आपल्याकडं ॲज it is जे तीस रुपयापासून रेंज चालू होते, यामध्ये तुम्हाला अगदी एंडपर्यंत कमीत कमी तीस ते पस्तीस व्हरायटी आपल्याकडे ठुशीमध्ये एनी टाईम अवेलेबल असतात.
ओके, ओ
आणि गौरी करता आता असलेले गादीमधली ठुशी म्हणा किंवा ही या टाईपच्या ठुशी म्हणा, अगदी जाडमधल्या जाडपासून अगदी पातळमधल्या पातळपर्यंत सगळ्या ठुशी अवेलेबल. ही आता चंद्रकोर ठुशी हे जी आहे ती बनवायला जवळपास एक दिवस लागतो एक कारागीरला बनवायला, ही सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके, पण आहे मला वाटतं.
हो, नथ कॉम्बो सेट म्हणतो आम्ही याला.
ओके,
त्यामुळे ठुशी आहेत, त्यानंतर कानातले आहेत, त्यानंतर टॉप्स आहे आणि नथ.
सगळे ठुशीचे पॅटर्न आहेत, नजर जाईल तिथपर्यंत दोन्ही बाजूनी.
हो, नजर. आणि आमची म्हणजे मागे मी सांगितलं असं खासियत म्हणजे आमचं मॉल टाईप आहे, तुम्ही स्वतः फिरून खरेदी करू शकता.
आता यामध्ये तुम्ही इथं बघत आहात वेगवेगळ्या प्रकारचे मोत्यांचे सेट आहेत आणि क्वांटिटी बघा, शॉर्ट लॉंग मध्ये सगळी अवेलेबल आहे.
यामध्ये सांगायचं म्हणजे विथ टॉप्स तुम्हाला आपल्याकडे अगदी पन्नास रुपयापासून चिंचपेटी अवेलेबल आहे आपल्याकडे.
ओ
अप टू तुम्हाला फोर हंड्रेड फाईव्ह हंड्रेड पर्यंत आपल्याकडे चिंचपेटी सगळ्या अवेलेबल आहे.
सुंदर, खूप छान आहेत एकदम.
आणि फक्त गौरी गणपती असं नाही, आता हे पूर्ण एडीची व्हरायटी आहे. आता त्याच्या आधी आपला राखी पौर्णिमा आणि नागपंचमी सण सुद्धा येतो, त्या हिशोबाने सुद्धा आपल्या पूर्ण व्हरायटी हे पूर्ण एडीचे सेटची रेंज आहे.
नागपंचमी. हो,
अगदी एंडपर्यंत तुम्ही पाहाल हे सगळे व्हरायटी एडी स्टोन मधल्या सेटची आहे.
यामध्ये काय स्टार्टिंग होते सर?
इकॉनॉमिकल रेंज, हा हा सगळा इकॉनॉमिकल एडी सेटची रेंज आहे.
ओके
यामध्ये अगदी तुम्हाला चाळीस पासून चालू होतात आणि मॅक्स टू मॅक्स एकशे तीस पर्यंत होलसेल आहे त्यामध्ये.
ओके, म्हणजे अगदीच रेंज कमी आहे आणि क्वालिटी बेस्ट आहे.
येस, आणि आणि प्लस एडी क्वालिटी बेस्ट आहे आणि एडी मध्ये आहे सगळे. तर चोकरमध्ये पूर्ण व्हरायटी एनी टाइम अवेलेबल असतेच. आणि चोकर असा आयटम आहे बारा महिने चालतो, त्याला काय अगदी सण किंवा वार असं काही लागत नाही.
वा,
आता जे गौरी करता जे लागणारे आहेत अगदी स्प्रिंग बँगल्स म्हणतो आम्ही, तर एका बॉक्समध्ये हा चाळीस पीसचा जोड येतो, एकामध्ये दोन जोड येतात. यामध्ये ग्रीन आणि आपल्याकडं मरून असे दोन अवेलेबल आहेत. हा तुम्हाला पूर्ण बॉक्स आपल्याकडे एकशे ऐंशी रुपयाला अवेलेबल आहे.
ओके.
चाळीस पीस आहे. यामध्ये कमी सेटचा पण येतो, वीस पीसचा येतो, तिथं हा चाळीस पीसचा बॉक्स आपल्याकडं ह्या रेटमध्ये अवेलेबल आहे. प्लस आपल्याकडं पूर्ण प्लास्टिक बँगल्सची आपल्याकडं बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा अगदी भरपूर रेंज अवेलेबल आहे.
आणि यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस असेल प्लास्टिक बँगल्स मध्ये?
प्लास्टिक बँगल्समध्ये अगदी तुम्हाला नाईन्टी सिक्स रुपीज बॉक्स पासून चालू होतं.
वा, आणि बॉक्स टू बॉक्स घेणं गरजेचं आहे.
बॉक्स टू बॉक्स गरजेचं आहे.
हे जे रेट आहेत हे सगळे होलसेल रेट आपण कव्हर करत आहोत.
येस,
यानंतर आपल्याकडे बेंटेक्सच्या बांगड्यांचं दालन वेगळं आहे, सूत्र आहेत त्याचे क्वांटिटी आहे, स्क्रीनवर सुद्धा बसत नाहीये, इतके सुंदर व्हरायटी आणि जास्त क्वांटिटी अवेलेबल राहणार आहे. या सेक्शन मध्ये सर जर मंगळसूत्र खरेदी करायचं म्हटलं तर कमीत कमी रेट काय चालू आहे?
कमीत कमी वीस रुपयापासून चालू होतं, अगदी फक्त वीस रुपयापासून.
फक्त वीस रुपयापासून सूत्र आहेत.
अगदी ह्यामध्ये पण तुम्हाला अगदी पन्नास साठ रुपयापासून रेंज चालू होते. अगदी लॉंग मध्ये ह्या टाईपमध्ये म्हणाल तुम्ही आयटम तरी आपल्याकडे पन्नास साठ पासून रेंज चालू होते.
ओके,
यामध्ये
वा, म्हणजे विक्री केली तर दाम दुप्पट फायदा होणार आहे. हा आहे पूर्ण बेंटेक्सच्या बांगड्यांचा सेक्शन, जो तुम्हाला अगदी नजर जाते तोपर्यंत बघायला मिळेल. यामध्ये तुम्हाला असंख्य व्हरायटी उपलब्ध राहणार आहे. स्टार्ट
सगळं सहा बांगडी आठ बांगडीपासून अगदी पूर्ण सेट पासून अगदी आता चालणारे हे ट्रेडिशनल हे सगळे जे आयटम आहेत यामध्ये पण तुम्हाला अगदी प्रचंड व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. अगदी म्हणजे मगाशी सांगितलं असं की हे दाखवायचं म्हटलं तरी आपला एक तासही पुरणार नाही. अगदी ह्यामध्ये असलेल्या फॅन्सी टाईपमध्ये बँगल्स तिथपासून अगदी वेल्वेटपासून सगळ्या बांगड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. अगदी आता चालणारे मोती सेटमध्ये यातली पूर्ण आपल्याकडे रेंज अवेलेबल आहे. यामध्ये पूर्ण साईजेस अवेलेबल असतील.
हे बघा, या बांगड्यांची क्वांटिटी बघा, जिथे पाहताल तिथे तुम्हाला बांगड्याच बांगड्या बघायला मिळणार आहे. हा फक्त बांगड्यांचा सेक्शन आहे, नजर जाईल.
आणि काही जे आमचे आता आयटम आम्ही सांगायचं म्हणजे हे आम्ही फक्त किलोवर विकतो. हे तुम्हाला एक हजार रुपये किलोमध्ये बांगड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओ, या बास्केटमध्ये आहेत त्या.
यस, बास्केटमध्ये आहेत ते आपल्याकडं आता आत्ताच्या ह्याच्यामध्ये सेलमध्ये आहेत.
ओके, गौरी गणपतीसाठी
Minimum one K G, yes, minimum one K G एक हजार रुपये किलो. आणि अगदी किलोवर म्हणाल तर अगदी ती बांगडी तुम्हाला अगदी तीस पस्तीस रुपये पण नाही बसत अगदी सेट म्हटलं तरी किलोवर घेताना.
सेट म्हटलं तर अजून काय पाहिजे?
हो.
वा, दाम दुप्पट फायदा विक्री करण्या विक्री करणाऱ्यांसाठी, बिझनेस करणाऱ्यांसाठी, होलसेल असू दे किंवा रिटेल असू दे, खरेदी करायला या फक्त प्रेरणा आभूषण या शॉपमध्ये.